ठामपणाने कायमच तेल्हारा तालुक्यातनं वंचित बहुजन आघाडीला, मग ते भारिप असेल, भारिप बहुजन महासंघ असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, या तेल्हाऱ्यातले सगळे समाज वेगवेगळ्या वेळेला वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी राहिलेले आहेत. आत्ता आज विचारमंचावर अभिमानाची गोष्ट अशी आहे की तेल्हारा तालुक्याच्या तीन महिला जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष झालेल्या आहेत. साबिया अंजुम, प्रतिभाताई भोजने आणि संगीताताई आढाऊ. त्या तीन वेगवेगळ्या समाजाचं प्रतिनिधित्व करतात आणि त्या तिघींचं वैशिष्ट्य असं आहे की पद मिळाल्यानंतर, पद गेल्यानंतर सुद्धा त्यांनी पक्षासाठी काम करणं, पक्षासाठी झटणं हे सोडलेलं नाहीये. मला आज आवर्जून इथे आम्रपालीताई आणि संगीताताई या विचार मंचावर असताना त्यांनी सांगितलंय, आपल्या पक्षामध्ये एक कायम अशी टीका होते की पदासाठी येतात आणि पद मिळालं की संपतं, जे संघटनात्मक जबाबदारी घ्यायची तयारी नसते. त्या दोघींनीही मला अतिशय स्पष्ट शब्दात सांगितलेलं होतं की ताई आत्ता सुद्धा आणि आमचा कार्यकाळ मिळा संपल्यानंतर सुद्धा संघटनात्मक जबाबदारी घ्यायची आमची तयारी आहे आणि गावापर्यंत महिला आघाडीची बांधणी करण्याची आमची जबाबदारी आहे आणि आपण सगळ्या जणी बघत असाल तर त्या दोघी जणी त्याच्याकरता आत्ताही फिरतायत. याचं मी उदाहरण अशासाठी दिलं की आपण सगळे कार्यकर्ते आहोत, आपण सगळे राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आहोत. सत्तेत जाणं म्हणजे काय हे आपल्या जवळचे कार्यकर्ते सत्तेत गेल्यानंतर आपण पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे. त्यामुळे निवडणूक लढवणं, निवडणूक लढवण्याची इच्छा असणं, निवडून येणं, मोठ्या पदापर्यंत पोचणं, ही इच्छा असणं, ती आकांक्षा असणं, त्याच्याबद्दलचा आत्मविश्वास असणं यात काहीही गैर नाही आहे. फक्त तो आत्मविश्वास गैरवाजवी नसावा, तो जरा थोडासा प्रॅक्टिकली विचार करून, वास्तववादी विचार करून केलेला असावा, ह्याचं मात्र आपल्याला भान ठेवावं लागतं. पण आपण सत्तेत जातो ते केवळ, किंवा आपण निवडून येतो ते केवळ आपल्या व्यक्तिगत मतांच्या वरती येतो का पक्षामागे असलेल्या सगळ्या समाजांच्या जीवावर येतो? मी एक प्रश्न विचारलाय, आपले उमेदवार निवडून येतात ते त्यांच्या व्यक्तिगत प्रभावामुळे निवडून येतात की पक्षाच्या पाठी असलेल्या सगळ्या वंचित समूहांमुळे निवडून येतात?
पक्षाच्या पक्षाच्या.
समूहांमुळे. हं, मग समजा ते समूह आपल्याला निवडून देतात तर माझी कितीही इच्छा असली, तिकिटासाठी मी कितीही प्रयत्न केला, मी कितीही पक्षासाठी काम केले असले तरी सुद्धा काही निर्णय हे कुठोर अस-, क-, कठीण असतात. अगदी साधं सांगायचं तर आपल्याकडे बाळासाहेबच उमेदवार असतात म्हणून कोणी लोकसभेचं तिकिटाची चर्चा पण करत नाही. तिथे बाळासाहेबच निवडणूक लढवणार हे आपल्याला माहिती असतं. विधानसभेची निवडणूक आली की एका विधानसभा मतदारसंघामध्ये पंधरा वीस अर्ज यायला लागतात, त्यातले पाच सहा खरंच खूप गंभीरपणे काम करणारे, निवडणुकीचा अनुभव असणारे, निवडणुकीचं राजकारण आणि यंत्रणा समजणारे पाच सहा खऱ्या अर्थाने जबाबदार पदाधिकारी असतात. तिकीट किती जणांना देता येतं एका मतदारसंघाचं? एकाला देता येतं. म्हणजे तिथे उरलेल्या चार पाच जणांना वगळावं लागतं. हे विधान परिषदेत, विधानसभेत होतं. जिल्हा परिषदेला आणि आपण पंचायत समितीला येतो तेव्हा तर मला वाटतं आता प्रमोद भाऊ आणि मिलिंद भाऊ दोघे इथे नाही आहेत, पण एकेका जिल्हा परिषद सर्कलकडे आपल्याकडे पंधरा वीस पंचवीस अर्ज आलेले आहेत आणि त्या प्रत्येकाला वाटत असतं की मीच खरा कार्यकर्ता आहे, माझ्या इतकं चांगलं कोणीच नाही. राजूभाऊ म्हणाले, माझ्या आधीच्या व्यक्तांनीही सांगितलं, सगळ्यांच्या दोन मुद्दे असतात, एक पार्सल उमेदवार नको आणि दुसरं योग्य उमेदवार द्या. आता योग्य उमेदवार कोण हे कोणी ठरवायचं? मतदार ठरवतातच तेव्हा. पण आता इथेच बसलेले सगळेजण योग्य उमेदवार आहेत की नाही? विचारमंचावरचे सगळे आपले नेते आहेत, त्या सगळ्यांना प्रत्येक इलेक्शनमध्ये कष्ट करताना आपण पाहिलंय, तुम्ही सगळ्यांनी कष्ट करताना पाहिलेलं आहे. पण जेव्हा शेवटी एकाला द्यायची वेळ येते तेव्हा आपल्याला अनेक समीकरणं मांडावी लागतात. त्या जिल्हा परिषद, अ, सर्कलमध्ये समाज कुठले कुठले आहेत, त्यांची लोकसंख्या कुठली आहे, त्या समाजाला चालवणारे, समाजामध्ये प्रभाव असणारे नेते आपल्या पक्षाबरोबर आहेत का दुसऱ्या पक्षाबरोबर आहेत, ही सगळी गणितं मांडावी लागतात. माझ्याकडे कित्येक जण येतात घरी भेटायला, फोन करतात, ताई मी त्र्याऐंशी साली बाळासाहेब आले तेव्हापासून पक्षाचं काम करते, मला ह्या वेळेला कुठल्याही परिस्थितीत जिल्हा परिषदेचं तिकीट पाहिजे. ताई जिल्हा परिषद सर्कलमध्ये गावं कोणती आहेत? स्वतःच्या गावाचं नाव सोडून गावं सांगता येत नाही. बूथ किती आहेत सांगता येत नाही. आणि हे मी फक्त मै-, ताई म्हणते म्हणून महिलांचं नाही आहे, हं. हे अनुभव पुरुषांचे सुद्धा आलेले आहेत. आपल्याला तिकीट हवं असतं, आपण मी हंड्रेड पर्सेंट निवडून येतो, माझा मतदारसंघाचा सगळा अभ्यास झाला आहे, हे सगळं असतं. पण मागच्या विधानसभेला मिळालेली मतं किती, दो-, दोन हजार वीसच्या जिल्हा परिषदेला मिळालेली मतं किती, बूथ किती आहेत, ह्याचा आपला अभ्यास नसतो. निवडणूक लढवणं हे केवळ आम्ही बाळासाहेबांची माणसं आहोत म्हणून निवडणुका जिंकता येत नाही, तर निवडणुकांमध्ये लोकांच्या पर्यंत पोचावं लागतं, घराघरापर्यंत पोचावं लागतं, घराघरापर्यंत पक्ष न्यावा लागतो, लोकांच्या मनामध्ये असलेल्या शंकांची उत्तरं द्यावी लागतात.
आता तुम्ही मला एक सांगा, इथे एक रजिस्टर फिरवलं, वही फिरवली, ज्याच्यामध्ये असं जाहीर केलं होतं की ज्यांना निवडणुका लढवायच्या नाही आहेत त्यांनी त्याच्यामध्ये नावं लिहा. मागच्या वेळेला महिला आघाडीच्या संपूर्ण जिल्हा आणि तालुका कार्यकारिणीची मीटिंग झाली आणि त्याच्यामध्ये मी सगळ्यांना सांग सांगायला सांगितलं होतं की तुम्हाला निवडणूक लढवायची इच्छा नसेल तर मला व्हॉट्सअपचा एक मेसेज पाठवा किंवा एक साधा मेसेज पाठवा. आम्रपाली एकही मेसेज आला नाही. त्या दिवशी मी हसत हसत म्हटलं पण की आजच्या या पन्नास साठ जणींच्या मध्ये बहुतेक एकच व्यक्ती अशी आहे की जी म्हणते की मला जिल्हा परिषद काय, पंचायत समिती काय, कुठलीच निवडणूक लढवायची नाहीये, ती आहेत अंजलीताई आंबेडकर.